जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी असं म्हटलं जातं आणि कदाचित जगातला सर्वात छोटा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवसेना. त्यामुळं आव्हान त्यांचं आहे का आमचं आहे आता त्यांना कळेल तो विषय. काल काँग्रेसचा प्रचार करत होते, आज ते भाजपमध्ये आले आणि आता भाजपची निष्ठावान मंडळींना कळायला पाहिजे की ज्यांनी नरेंद्र मोदींना विरोध केलाय हे साधारणतः 30-35 IAS IPS लोक चंद्रकांत दादा पाटला यांचे काम करत होते. सगळे गुन्हेगार लोक त्यांचं काम करत होते. ते प्रेम विसरू शकत नाही. ती चेष्टाचा भाग म्हणजे राज ठाकरे व्यक्ती असा की जेव्हा त्यांच्याशी तुम्ही बोलता ना तेव्हा इतकं काही शिकून जातं. बघा, ते वडीलकीचा सल्ला देतात, ते भावाप्रमाणे आम्हाला वागवतात. तर माझं सांगतो, कसली ऑफर येऊ द्या, करोडो रुपयाची ऑफर येऊ द्या, मंत्रिपदाची ऑफर येऊ द्या, पण मी राजसाहेबांबरोबर आणि राजसाहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मला जायचंय. आता मेट्रो खूप छान झाली, पण मेट्रो छान झाली पण पार्किंग नाहीये. पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे, रस्ता मोठा झाला पाहिजे, पाण्याच्या लाईन चांगल्या झाल्या पाहिजे. ह्या सगळ्या बेसिक नीड आहे. पण कोथरूडमध्ये हॉस्पिटल नाही हो चांगलं. मतदारांना एकच आवाहन करेन, तुम्ही केंद्रात जरी कुठली सत्ता आहे पाहत असाल, गल्लीमध्ये आपला कोण नगरसेवक आहे त्याचं काम बघून तुम्ही द्या.
पुणे महानगरपालिकेच्या आता निवडणुका होत आहेत आणि सगळीकडे आता शेवटचे अगदी 4-5 दिवस राहिलेले आहेत. सगळी रणधुमाळी चालू आहे. या सगळ्यामध्ये आपण काही उमेदवारांना भेटतोय आणि त्यांच्याकडून त्यांच्या प्रभागाचं व्हिजन समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या काही वर्षामध्ये पुणे ज्या पद्धतीने वाढतंय, ज्या वेगाने वाढतंय, त्यावेळी पुण्याचे लोकप्रतिनिधी होण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्या मनात नेमकं काय आहे, ते पुण्याबद्दल काय विचार करतात हे आपण जाणून घेणार आहोत. प्रभाग क्रमांक 31 मयूर कॉलनी कोथरूडचे उमेदवार आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आहेत, माजी नगरसेवक ॲडव्होकेट किशोर शिंदे. आपण यांचं स्वागत करूया. खूप खूप स्वागत. आणि कोथरूड सारखा प्रभाग आहे, मोठा प्रभाग आहे, म्हणजे लांबलचक एकूणच सगळा, पण कोथरूडकर आहेत असं म्हणतात, कोथरूडकर खूप चोखंदळ आहेत आणि या प्रभागामध्ये आता काम करताय, मागे अनेक वर्षापासून करताय, काय भावना आहेत?
कोथरूड हे आमचं गाव, त्याच्यामुळे आम्ही गावातच आमच्या उभे आहे. आणि कोथरूड खरंच म्हणजे कोथरूड वाढले, गाव पण आहे, त्याच्यामध्ये आजूबाजूला सगळीकडे सोसायटी आहेत. जो उत्तम काम करतो त्याच्यामागे कोथरूडकर उभे राहतात, जो प्रामाणिक काम करतो त्याच्यामागे कोथरूडकर उभे आहेत. आणि आम्हाला माहिती आहे की आम्ही प्रामाणिक काम केले, उत्तम काम केले, 10 वर्ष नगरसेवक राहिलो, त्याच्यामुळे कोथरूडकर 100% आमच्या पाठीशी उभे राहतील.
निश्चितच, पण 10 वर्ष काम झालंय, पण भारतीय जनता पक्षाचं एक मोठं आव्हान आहे. म्हणजे आता सध्या कोथरूडमध्ये आमदारही त्यांचे आहेत आणि त्यांचं आव्हान आहे, त्याकडे कसं बघताय?
जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी असं म्हटलं जातं आणि कदाचित जगातला सर्वात छोटा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवसेना. त्यामुळं आव्हान त्यांचं आहे का आमचं आहे आता त्यांना कळेल तो विषय. फक्त एवढंच आहे की बाबा भारतीय जनता पार्टीचे लोक त्या ठिकाणी मतदार आहेत का, तर 100% आहेत. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुद्धा मतदार कोथरूड भागामध्ये आहेत आणि ते प्रूव्ह करून दिले. 2009च्या आमदार केला असेल, 2019च्या आमदार केला असेल, 2007ला नगरसेवकाच्या वेळेस असेल, 2012च्या नगरसेवका, खूप चांगलं मतदान सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आहे आणि 100% आमची चांगली फाईट होईल आणि आमचा विजय निश्चित आहे.
निश्चित तुम्ही फाईटचा विषय काढलात म्हणून समोर जे उमेदवार आहेत ते सुद्धा माजी नगरसेवक आहेत. दोघांनाही तेवढाच कामाचा अनुभव आहे. त्याकडे कसं बघताय?
बघा, आत्ताचे जे उमेदवार आहेत ते पूर्वी शिवसेनेमध्ये होते आणि ते शिवसेनेमध्ये असताना आता ते भाजपमध्ये गेले.
हां. हम्म.
आणि 2024ची निवडणूक जेव्हा झाली लोकसभेची, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बिनशर्त पाठिंबा दिला होता मोदी साहेबांमुळे की त्यांना पंतप्रधान बनण्यासाठी. आणि त्यावेळेला हे जे आत्ताचे उमेदवार जे माझ्यासमोर आहेत पृथ्वीराज सुतार, त्यांनी मोदींना विरोध करून काँग्रेसचा मजबूत प्रचार केला आणि आम्ही मुरलीधर मोहोळ यांच्या खांद्याला खांदा लावून नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मुरलीधर मोहोळ यांच्या पाठीशी खंबीरपणाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली. मुरलीधर मोहोळांना निवडून देण्यामध्ये आमचा खारीचा वाटा आहे. राजसाहेबांचा तर मोठा वाटा का राजसाहेबांनी मोठी सभा घेतली आणि त्याच्यामध्ये झालं. त्याच्यामुळे आत्ता जे काल काँग्रेसचा प्रचार करत होते आज ते भाजपमध्ये आलेत आणि आता भाजपची निष्ठावान मंडळींना कळायला पाहिजे की ते त्यांना ज्यांनी नरेंद्र मोदींना विरोध केलाय त्यांना मतदान करणार आहे का ज्यांनी नरेंद्र मोदींना निवडून आणण्यामध्ये मोलाचा भूमिका बजावली त्यांना मतदान करणार, हे आता भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर ते डिपेंड आहे.
हम्म, हम्म. निश्चितच मागच्या टर्ममध्ये तुम्ही नगरसेवक नव्हता, त्याच्या आधीचे 10 वर्ष होतात. अशी कुठली कामं आहेत की जी मागच्या टर्ममध्ये होणं अपेक्षित होतं, कोथरूडचा विकास असू द्या किंवा कुठली कामं, तर ती झाली नाही असं वाटतं?
हे मागच्या 17 ते 22च्या निवडणुकीमध्ये बघितलं तर खरंच आपल्या कोथरूडमध्ये काही कामच झाले नाही.
आता समजा आपण 2 वर्ष कोरोनाची बाजूला ठेवू, तर 3 वर्ष.
बरोबर. नाही, आता 3 वर्ष बाजूला ठेवलं तरी तुम्हाला 2-3 वर्ष आहेत, त्याच्यानंतर तुम्ही प्रशासनाचा काळ असतो, जे नगरसेवकांना केलं ते प्रशासन करतं.
हो.
उदाहरणार्थ घ्यायचं तर आमचं सुमनताई माथोड जी काही भाजी मंडई आहे ती 17ला जे काम चालू आहे आज तागत काम त्याचं संपलेलं नाही आहे.
हम्म.
त्याच्याबदल्या शेजारी सुतार हॉस्पिटल आम्ही 3 वर्षामध्ये पूर्ण केलं आमच्या कार्यकाळामध्ये आणि कमी पैशामध्ये पूर्ण केलं आणि एकदम चांगलं हॉस्पिटल चालू आहे. असे अनेक प्रोजेक्ट आहेत, ते प्रोजेक्ट एकदम थांबलेत. 24/7 म्हणजे 24 तास 7 म्हणजे 24 तासामध्ये तुम्हाला पाणी योजना मिळणार 24/7च्या नावाने आणि कधी नळ उघडा तुम्हाला पाणी मिळणार सांगितलं.
पाणी योजना.
परंतु नंतर त्याचं नाव काय केलं, समान नागरी पाणी पुरवठा. समान पाणी पुरवठा म्हणजे तुम्हाला 1 तास मिळालं 1 तास, 2 तास मिळालं 2 तास, म्हणजे एवढं चेंज झालं आणि एवढे लाखो करोड रुपये का खर्च केले? मग पूर्वी पण पाणी मिळत होतं, आत्ता पण पाणी मिळतंय, मग मीटर सिस्टीम का आणली? मग अदानीला मीटर सिस्टीम देण्यासाठी, कारण सगळे अदानीचे मीटर आहेत. हा खोलात विचार केला तर त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. जेव्हा महापालिकेत आम्ही जाऊ तेव्हा नंतर त्याच्यावरती आवाज नक्कीच आम्ही उठवू.
निश्चितच. पण हे सगळं एका बाजूला सुरू असताना मगाशी तुम्ही उल्लेख केलात की प्रशासनाचं म्हणजे 2022 नंतर कार्यकाल संपल्यानंतर आता आज आपण 26 मध्ये आहोत, जवळपास 3-3.5 वर्ष प्रशासनाकडे हा सगळं काम होतं.
लोकप्रतिनिधी का महत्वाचं आहे? म्हणजे त्या काळात कुठली कामं रखडली हे तुम्हाला वाटतं?
बघा, लोकप्रतिनिधीला कोणीही व्यक्ती सहज जाऊन भेटू शकतो. त्यांच्या इथं ड्रेनेजचा प्रॉब्लेम असतो, पाण्याचा विषय असतो, लाईटीचा विषय असतो, महानगरपालिकेचा टॅक्सचा विषय असतो, महानगरपालिकेचा आरोग्याचा, सगळे विषय असतात.
हम्म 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 हम्म
पण लोकप्रतिनिधी जेव्हा नसतो ना, तेव्हा महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसकडे जा, कुठं जा, कोणीही भेटत नाही. इझी ॲक्सेस नाही, इझी काम होऊ शकत नाही. ते कारणं आणि ते नियम सांगत असतात. पण लोकप्रतिनिधी कुठलंही कारण सांगत नाही, नियम सांगत नाही. ते नियमात बसून त्या व्यक्तीचं कसं काम होईल त्या दृष्टिकोनातून पाहत असतात. त्यामुळे लोकप्रतिनिधी खूप महत्त्वाचं आहे. तो कुठल्याही पक्षाचा असू दे, पण लोकप्रतिनिधी असणंही महत्त्वाचं आहे. कारण आपण रथाचे दोन चाकं म्हणतो, एक प्रशासन आणि एक लोकप्रतिनिधी. एक जर चाक नसेल तर गाडी कशी चालणार आहे?
हम्म हम्म.
आणि लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधीला अनन्य साधारणतः महत्त्व आहे.
किशोर शिंदे हे नाव फक्त कोथरूडला नाही तर महाराष्ट्राला माहिती झालं 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आत्ताचे मंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील तुमच्या विरोधामध्ये होते आणि राज ठाकरेंची सभा झाली आणि प्रचंड गाजली त्यांची सभा आणि उमेदवार म्हणून तुम्ही सुद्धा चांगलं मताधिक्य सुद्धा मिळालेलं होतं. हे असताना म्हणजे त्या निवडणुकीने काय शिकवलं तुम्हाला?
त्या निवडणुकीने खूप काही शिकवलं, कारण की त्या निवडणुकीमध्ये साम धाम दंडभेद झाला. त्या निवडणुकीमध्ये पोलीस प्रशासन हे राज्यकर्त्यांचे कसे गुलाम असतात ते शिकवलं. DCP सारखे व्यक्ती, IAS सारखे लोक, IPS सारखे लोक, हे साधारणतः 30-35 IAS IPS लोक चंद्रकांत दादा पाटला यांचे काम करत होते. सगळे गुन्हेगार लोक त्यांचं काम करत होते. पैशाचा पूर्ण बाजार, मला सगळा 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 मला तर कितीतरी माझा 50 खोके वगैरे म्हणतात ना, त्यावेळेला मला त्यांनी ऑफर केली होती, पण मी घेतलं नाही.
हा सगळा अनुभव घेतला तुम्ही,
मला आमदारकीची ऑफर होती, मी गेलो नाही. मला महामंडळाची ऑफर होती, मी गेलो नाही. मी राजसाहेबांबरोबर एकनिष्ठ राहिलो आणि कायम एकनिष्ठ राहणार. पण खूप अनुभव घेतला, त्यांच्याविरुद्ध लढलो, जवळच्या लोकांना फोन झाले, धमक्या आल्या, सगळ्या काय गोष्टी झाल्या, तरी पण आमच्या जवळची मंडळी कुठेही फुटली नाही, काही झालं नाही. परंतु चंद्रकांत पाटलांबरोबरचा जे इलेक्शन आहे त्याचा अनुभव खूप मोठा होता, खूप शिकवणार होता.
शिकवणारा होता. आता विषय निघाला म्हणून की मुंबईमध्ये अनेक जण मनसे सोडून वेगवेगळ्या जे सत्तेमधले पक्ष आहेत त्याच्यामध्ये प्रवेश करतात, विशेषतः भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये. अशा वेळी आता पक्ष एक तुमचा नवीन स्वरूपात येतोय, कारण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी युती झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या दोन व्यक्तींबद्दल खूप उत्सुकता आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ते एकत्र आलेले आहेत, तर अशा वेळी जे लोक आत्ता या जहाजावरून उडी मारतायत, काय वाटतं ते बघून?
हा प्लॅन आहे. हा प्लॅन अशासाठी आहे की बाबा काय पण करून ह्या मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेनेच्या ताब्यात जाणार आहेच. कुठेतरी डिस्टर्ब करण्यासाठी आमिष दाखवणं, त्यांना विविध पदांचं आमिष दाखवणं, अशा प्रकारचं त्यांचा प्लॅन आहे. आणि मग दाखवणार हा गेला, तो गेला, तो गेला. कोणी जाऊ द्या, राज ठाकरे एकटे उभे राहिले ना तर लाखो लोक तयार करण्याची कॅपॅसिटी राज ठाकरेंमध्ये. त्यामुळे राज ठाकरेंसमोर कोणी आला काय आणि गेला, ज्यांनी घडवलंय त्यांना सोडून गेले. आम्ही अजून लोक घडू, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे कोण गेलेला काही फरक पडत नाही, कारण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची ताकद खूप मोठी.
इतका विश्वास काय तुमचा राज ठाकरेंवरती? म्हणजे मी यासाठी विचारते की तुम्ही म्हणाला तसं की अनेक आमिष दाखवली, हे दाखवलं आणि तसं मनसे 2012 सोडलं तर त्यानंतर पुण्यामध्ये काही खूप मोठ्या संख्येने नगरसेवक येऊ शकले नाही किंवा फार मोठी सत्ता उपभोगायला मिळाली असंही नाही. पण इतकं असूनही राज ठाकरेंच्याच सोबत राहायचं, त्यांच्या मागे उभं राहायचं, पक्ष राजकीय दृष्ट्या कुठेही असला तरी.
पहिलं प्रेम आहे मॅडम, पहिलं प्रेम विसरू शकत नाही. ती चेष्टाचा भाग म्हणजे राज ठाकरे व्यक्ती असा की जेव्हा त्यांच्याशी तुम्ही बोलता ना तेव्हा इतकं काही शिकून जातं. बघा, ते वडीलकीचा सल्ला देतात, ते भावाप्रमाणे आम्हाला वागवतात.
फोनवर अवेलेबल होतात तुम्हाला कधी बोलायची वेळ आली तर?
त्यांच्या हो 100% कधी पण मी कधी त्यांना फोन करू शकतो, मी मेसेज केला तर उत्तर देऊ शकतात. त्यांना आम्ही लोक 24 तासात कधी फोन करू शकतो आणि ते आमचा फोन घेतात. आमच्या माऊली, आमच्या शर्मिला वहिनी आमचा फोन घेतात, बोलतात. आमचे अमित साहेब आमचा फोन घेतात, आमच्याशी बोलतात. पूर्ण कुटुंब हे प्रेमळ कुटुंब आहे. त्यांचं जेव्हा घर झालं होतं ना आणि घराची पूजा वगैरे सगळ्या वेगवेगळ्या लोकांना बोलवलं, पक्षाचे पहिल्यांदा आम्हा सगळ्यांना बोलवलं.
हम्म
तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा आम्ही जेवायला बसलो ना, प्रत्येकाला ते वाढत होते राजसाहेब, वहिनी, आणि तिथं बसून आमच्याशी गप्पा मारत होते, घर कसं झालं, काय झालं, काय झालं.
हम्म हम्म.
आणि कधी पण राजसाहेब पुण्यात येऊ, कुठे येऊ, ते कधी पण पुण्यात आले तर बोलवणार आम्हा लोकांना, चहा प्यायला बोलवणार, जेवायला बोलवणार, आमच्या गप्पा कुटुंबागत वागतात. कुठल्याही नेत्यासारखं कधीच वागले नाही आम्हाला. कधी आम्हाला त्यांच्या दरवाजाच्या बाहेर तात्काळ भरण्याची कधीच वेळ आली नाही. आम्ही आमची वेळ असेल 100% बोलणार, घरात बसवणार आणि आमचा पाहुणचार करणार. एवढं प्रेम कोण देतं मॅडम? आणि हा प्रेमाचा माणूस आहे. आम्हाला मी तर माझं सांगतो, कसली ऑफर येऊ द्या, करोडो रुपयाची ऑफर येऊ द्या, मंत्रिपदाची ऑफर येऊ द्या, पण मी राजसाहेबांबरोबर आणि राजसाहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये मला जायचे, राजसाहेबाचा आमदार मला बनायचे.
<laughs>
भविष्यात नाही झालो मला नाही प्रॉब्लेम, पण मी राजसाहेबांना सोडणार नाही.
मला वाटतं राज ठाकरेंचा करिश्मा काय असतो हे मनसैनिक म्हणून तुम्ही आता दाखवून दिलं. पुन्हा एकदा कोथरूडच्या मुद्द्याकडे की पुढचे असे कुठले प्रोजेक्ट आहेत की जे आता संधी जनतेने दिली तर पूर्ण करणार आहात?
आत्ता कोथरूड बदलले, म्हणजे आमचा 90च्या दशकातला कोथरूड जर म्हटला तर त्यावेळचे आमचे माजी मंत्री शशिकांत भाऊ सुतार, त्यांचा ते आमदार होते, मंत्री होते आणि त्या काळामध्ये कोथरूड डेव्हलप होत होतं.
हम्म.
गिनीज बुकमध्ये ते नाव कोथरूडचं गेलं तर फास्ट डेव्हलपिंग म्हणून.
हो
आणि आता तेच कोथरूड पडायला आले. पडायला आले म्हणजे रिडेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात झाले.
हो हो.
रिडेव्हलपमेंट झाल्यामुळे नवीन नवीन त्याच्यामध्ये तुम्हाला चॅलेंज येतात. आता मेट्रो खूप छान झाली, पण मेट्रो छान झाली पण पार्किंग नाही आहे. पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे, रस्ता मोठा झाला पाहिजे, पाण्याच्या लाईन चांगल्या झाल्या पाहिजे. ह्या सगळ्या बेसिक नीड आहेत. बरं, कोथरूडमध्ये हॉस्पिटल नाही हो चांगलं.
कोथरूडमध्ये उत्तम हॉस्पिटल आणण्यासाठी मी प्रयत्न केला होता मागे, पण मी पडलो, इलेक्शनला पडलो आणि त्या झालं नाही. मी उत्तम हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करणार. कोथरूडमध्ये चांगल्या प्रकारचे आमच्याकडं गार्डन नाही आहे, म्हणजे उत्तम गार्डन नाही आहे, जे आहे ते जुनेच गार्डन आहे.
हम्म हम्म
आमच्याकडे चांगले ग्राउंड नाही आहेत. आज मला सांगा, कुठल्याही शिक्षण संस्थेला जेव्हा शासनाने कमी पैशामध्ये जमीन दिलेली असेल त्यावेळेला शासनाने पैसे जर कमी दिले तर तिथलं जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडचा वापर बाकीच्या लोकांना व्हायला पाहिजे, ते का होताना दिसत नाही? त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, कारण जागा राहिली नाही.
हम्म
मग शिक्षण संस्थेचेच ग्राउंड रविवारच्या दिवशी बाकीच्या लोकांना वापरायला द्या. आज तुम्ही MIDचं ग्राउंड बघितलं तर सगळं पॅक केले, बरं पॅक करू शकतो का आपण? नाही पॅक करू. कोण आवाज उठवतो का? कोणच नाही. पण मी उठवणार आहे भविष्याच्या काळात. असे अनेक प्रोजेक्ट आहेत की आमच्याकडे महिला आहेत, त्या महिलांना उद्योग रोजगार आहे का? आज 1500 रुपये देऊन महिलांना तुम्ही हा शब्द चुकीचा पडेल, आळशी बनवले समजा, परंतु त्यांना उद्योग रोजगार द्या ना, त्यांना बचत गटाच्या माध्यमातून उद्योग दिला पाहिजे.
हम्म हम्म
आता माझ्याकडे काही महिला आल्या, ते म्हणले बा आम्ही चांगले उकडीचे मोदक बनवतो. मी सगळ्या स्वीट मार्टवाल्यांना बोलवलं, म्हणलं यांना ऑर्डर द्यायची, आणि त्यांनी 35,000ची ऑर्डर दिली गणपतीमध्ये, दररोज 30,000 35,000, मग त्यांना उद्योग मिळाला ना. असे बाबा तुम्ही चपात्या देऊ शकता, तुम्ही बाबा नॉनव्हेजचं पार्सल देऊ शकता.
हम्म
अनेक महिलांना अनेक उद्योग आहे. कोथरूड असं आहे, एकदम बैठी घरं पण आहेत, झोपडपट्टी पण आहेत, मध्यमवर्गीय पण आहेत, उच्च मध्यमवर्गीय पण आहेत, आणि बंगल्यामध्ये राहणारे पण आहेत, आणि मोठ्या मोठ्या घरामध्ये राहणारे पण आहेत.
हम्म.
समतोल त्याचा साधला पाहिजे आणि सगळ्या लोकांना त्यांच्या त्यांच्या गरजेनुसार आपण काम दिलं पाहिजे, असं आमचं या ठिकाणी.
निश्चितच. शेवटी मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एकच आवाहन करेन, तुम्ही केंद्रात जरी कुठली सत्ता आहे पाहत असाल, गल्लीमध्ये आपला कोण नगरसेवक आहे त्याचं काम बघून तुम्ही द्या. त्या ठिकाणी जर तुम्ही पक्ष बघून दिला तर येणाऱ्या काळामध्ये पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही उत्तम कार्यकर्ता, तो कुठल्याही पक्षाचा असू दे, जो तुम्हाला सहज भेटतो, जो तुमची कामं करतो, अशा कार्यकर्त्याच्या मागे उभं राहणं हे जनतेने केलं पाहिजे, तरच आपल्याकडं चांगल्या प्रकारची कामं आपल्या भागामध्ये होऊ शकतात.
निश्चितच. आणि राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचा विचार वेगळा असूही शकतो, पण प्रत्येक ठिकाणचं स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ता बघा असं तुम्ही म्हणालात.
हो,
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी, निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आभार. Thank you.
धन्यवाद.